वर्ष 2012. 18 वर्षांच्या एका अमेरिकन विद्यार्थ्याला त्याच्या कॉलेजनं एक आर्टिकल लिहायला सांगितलं होतं. त्याप्रमाणे या मुलानं ते लिहिलं. थोड्याच दिवसात हे आर्टिकल संपूर्ण अमेरिकेत चर्चेचा विषय बनलं. फॉक्स न्यूज सारख्या चॅनलवरती या आर्टिकलची चर्चा झाली. आर्टिकल अमेरिकेच्या रिपब्लिकन पक्षापर्यंतही पोहोचलं. पक्षाच्या थिंक टँकमध्ये या आर्टिकलची आणि ते लिहिणाऱ्या विद्यार्थ्याची चर्चा व्हायला लागली. असं काय होतं या आर्टिकलमध्ये? तर या आर्टिकलचा विषय होता Liberal Bias Starts in High School Economic Textbook आणि हे आर्टिकल लिहिणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव होतं चार्ली कर्क. हे तेच चार्ली कर्क ज्यांची 11 सप्टेंबरला अमेरिकेतल्या एका विद्यापीठात सर्वांच्या डोळ्यादेखत हत्या झाली. त्यावेळी ते विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांशी चर्चा करत होते. हत्या झाली त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त 31 वर्ष. चार्ली कर्क यांच्या हत्येनं अमेरिकेचं संपूर्ण राजकारण हादरलं. कर्क हे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अत्यंत जवळचे मानले जायचे. या घटनेला ट्रम्प सरकारनं राष्ट्रीय शोक जाहीर केलं. त्यांच्या हत्येनंतर अमेरिकेचा ध्वज 4 दिवसांसाठी खाली उतरवला गेला. कर्क यांच्या हत्येच्या एका दिवसानंतर संशयित आरोपीला अटक करण्यात आली. 22 वर्षीय tyler robinson असं त्याचं नाव. या आरोपीनं कर्क यांच्यावर हल्ला केल्याची कबुली दिली आहे. शिवाय त्यानं कर्क यांची हत्या का केली हे सुद्धा आता समोर आलंय. पण चार्ली कर्क हे नेमके कोण होते? ते ट्रम्प यांच्या एवढ्या जवळचे कसे बनले? एका 22 वर्षाच्या पोरानं त्यांची हत्या का केली? याची जगभरात एवढी चर्चा का झाली? हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 31 वर्षीय चार्ली कर्क यांची 11 सप्टेंबरला अमेरिकेतल्या युटा व्हॅली युनिव्हर्सिटीमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. कर्क या विद्यापीठामध्ये the American comeback tour या कार्यक्रमासाठी आले होते. सोशल मीडियावरती त्यांच्या हत्येचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामध्ये चार्ली हे एका टेंटखाली माईक हातात धरून बोलताना दिसताय. या दरम्यान अचानक त्यांच्या मानेजवळ एक गोळी लागते. त्यानंतर प्रचंड रक्त वाहतं आणि ते जमिनीवरती पडतात. सुरक्षा रक्षक त्यांना तातडीनं दवाखान्यामध्ये नेतात, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झालेला असतो. चार्ली कर्क यांच्या हत्येवरती अमेरिकेसह जगभरातून प्रतिक्रिया उमटल्या. डोनाल्ड ट्रम्प यांनी कर्क यांच्याबद्दल सोशल मीडियावरती लिहिताना त्यांना खरा देशभक्त असं म्हटलं. कर्क यांना मरणोत्तर प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हा अमेरिकेचा सर्वोच्च नागरी सन्मान देणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. आता ट्रम्प यांनी एवढं महत्त्व दिलेले कर्क नेमके कोण होते? ते ट्रम्प यांच्या एवढे खास कसे बनले हे बघू. चार्ली कर्क हे अमेरिकेतल्या उजव्या विचारसरणीचे पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट होते. 2012मध्ये वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी कॉलेज सोडलं आणि स्वतःची एक संस्था स्थापन केली, टर्निंग पॉइंट USA, अर्थातच TPUSA असे या संस्थेचं नाव. सुरुवातीला त्यांनी काही लोकांच्या मदतीनं या संस्थेसाठी निधी उभारला. या संस्थेचं काम काय, तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये राजकीय आणि सामाजिक विषयांवरती चर्चा घडवून आणणं. सुरुवातीला चार्ली कर्क यांना यासाठी बऱ्याच टीकेचा सामना करावा लागला. कधीकधी त्यांना आपले कार्यक्रमही रद्द करावे लागले. पण हळूहळू त्यांची लोकप्रियताही वाढत गेली. लवकरच त्यांची TPUSA ही संस्था अमेरिकेतल्या हजारो कॉलेजेसमध्ये ॲक्टिव्ह झाली.
आता चार्ली कर्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा संबंध कसा आला ते समजून घेऊ. कर्क आणि ट्रम्प यांची पहिली भेट 2016मध्ये झाली. त्यावेळी ट्रम्प हे 2016च्या अमेरिकन अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी कॅम्पेन करत होते. त्यावेळी कर्क यांचं वय होतं फक्त 22 वर्ष. कर्क हे ट्रम्प यांच्या प्रचारामध्ये सामील झाले. त्यांनी अमेरिकेच्या तरुण मतदारांना ट्रम्प यांच्याकडे वळवण्यासाठी काम सुरू केलं. ट्रम्प यांनीही पुढे अनेकदा चार्ली यांचं जाहीरपणे कौतुक केलं. चार्ली हे अमेरिकन तरुणाईचा चेहरा आहेत असं ट्रम्प म्हणायचे. कर्क यांनी निवडणुकीदरम्यान तरुणाईला रिपब्लिकन पक्षाकडे आकृष्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रचार केला. त्यांनी Time for a Turning Point आणि मागा डॉक्ट्रिन यासारखी पुस्तकं सुद्धा लिहिली. चार्ली कर्क यांना अमेरिकेतल्या युवा कन्झर्वेटिव्ह राजकारणाचा सर्वात मोठा चेहरा म्हणून मानलं जायचं. त्यांच्या TPUSA या संघटनेवरती विद्यार्थ्यांमध्ये ध्रुवीकरण पसरवण्याचा आरोप आहे. कर्क हे स्वतः गन कल्चरचे आणि शस्त्र बाळगण्याच्या अधिकाराचे कट्टर समर्थक होते. बंदुका जीव वाचवतात अशा घोषणा ते त्यांच्या शोमध्ये अनेकदा द्यायचे. पण विचित्र योगायोग असा की विद्यापीठात ते ज्यावेळी गन कल्चरवरच्या प्रश्नाला उत्तर देत होते त्यावेळीच त्यांच्यावरती गोळी झाडली गेली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. आता चार्ली कर्क यांच्यावरती कुणी हल्ला केला आणि यामागचं कारण काय ते बघू. चार्ली कर्क यांची गोळ्या झाडून हत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे tyler robinson. वय फक्त 22 वर्ष. अमेरिकेची तपास संस्था FBIनं कर्क यांच्या हत्येनंतर 36 तासांनी टायलर रॉबिन्सनला अटक केली. रॉबिन्सन हा दक्षिण युटाहाचा रहिवासी आहे. घटनेच्या CCTV फुटेजमध्ये तो पहिल्यांदा कॅम्पसच्या छतावरून उडी मारून पार्किंगमधून पळून जाताना दिसला. फुटेजवरून त्याची ओळख पटवल्यानंतर स्केचेस जारी करण्यात आले. कर्क यांची हत्या केल्यानंतर टायलरनं त्याच्या रूममेटला याची माहिती दिली होती. पण रूममेटनं पोलिसांना फोन करून हे सगळं सांगितलं आणि मग टायलरला अटक करण्यात आली. त्याला पकडण्यात आलं. त्यावेळी तो घटनास्थळापासून 400 किलोमीटर लांब पळून गेला होता. आता हा tyler robinson नेमका आहे कोण आणि त्यानं चार्ली कर्क यांची हत्या का केली? तर रॉबिन्सनच्या कुटुंबातल्या एका सदस्यानं सांगितलं की टायलर हा पॉलिटिकली फारच ॲक्टिव्ह झाला होता. तो कर्क यांच्या विचारांचा विरोधक होता. तो त्यांना फॅसिस्ट मानायचा आणि त्यांच्या विरोधामध्ये उघडपणे बोलायचा. कर्क यांची हत्या केल्यानंतर टायलरनं त्याची रायफल तिथल्याच झुडपांमध्ये लपवून ठेवली होती. पोलिसांनी ही रायफल जप्त केली. पोलिसांना घटनास्थळी जी काडतुसं सापडली त्यावरती कर्क यांच्या विरोधामध्ये अनेक गोष्टी लिहिल्या होत्या. ज्या गोळीनं कर्क यांची हत्या करण्यात आली त्यावर लिहिलं होतं, हे फॅसिस्ट कॅच. tyler robinson हा डेमोक्रॅटिक सोशलिस्ट ऑफ अमेरिका म्हणजेच DSA या संघटनेशी संबंधित असल्याचंही आता समोर आलंय. DSA ही अमेरिकेतली सर्वात मोठी समाजवादी संघटना आहे. या संघटनेचा उद्देश आहे अमेरिकेतल्या वर्किंग क्लासची ताकद वाढवणं. 2023 पर्यंत अंदाजे 80,000 सदस्य असलेली ही संघटना पूर्वी इस्रायल आणि ज्यू समर्थक होती, पण नंतर तिनं ज्यू विरोधी भूमिका घेतली. DSAच्या युवा आणि विद्यार्थी संघटनेनं गेल्या वर्षी अमेरिकेमध्ये इस्रायल विरोधी आंदोलन आयोजित केली होती.
या सगळ्यावरून हे क्लिअर होतं की रॉबिन्सन याला कर्क यांची विचारधारा मान्य नव्हती, त्यामुळे त्यानं थेट त्यांची हत्या करण्याचं टोकाचं पाऊल उचललं. कर्क यांची हत्या केल्याचं रॉबिन्सननं त्याच्या ज्या रूममेटला सांगितलं होतं तो लान्स ट्विग्स हा ट्रान्सजेंडर असल्याचं सांगितलं जातंय. या दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्याचंही आता समोर आलंय. कर्क यांना गोळी घातल्यानंतर 3 तासांनी रॉबिन्सननं त्याच्या पार्टनरला मेसेज केले होते. यामध्ये आपण चार्ली कर्क यांची हत्या केल्याचं त्यानं कबूल केलं होतं. विचारसरणीतील मतभेदांमुळे रॉबिन्सननं कर्क यांची हत्या केल्याचं या चॅट्समधून समोर आलंय. सध्या या प्रकरणाचा आणखी तपास सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प हे स्वतः कर्क यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहिले होते. त्यांनी रॉबिन्सनला मृत्यूदंड देण्याच्या मागणीचं जाहीर समर्थन केलंय. ट्रम्प यांनी या हत्येसाठी डाव्या कट्टरपंथी पक्ष आणि संघटनांना जबाबदार धरलंय. चार्ली कर्क यांच्या हत्येनंतर अमेरिकेचं राजकारण मात्र ढवळून निघालंय. गेल्या काही काळापासून अमेरिकेमध्ये ध्रुवीकरण वाढलं असल्याचं बोललं जातंय. देशामध्ये राजकीय हिंसाचाराच्या घटना सुद्धा वाढल्याचं दिसतंय. गेल्या वर्षी खुद्द डोनाल्ड ट्रम्प एका जीवघेण्या हल्ल्यातून थोडक्यात बचावले होते, मात्र त्यांचे जवळचे सहकारी असलेले चार्ली कर्क यातून वाचू शकले नाही. आता या घटनेनंतर अमेरिकेच्या राजकारणामध्ये पुढे काय घडतं, टायलर रॉबिन्सनला काय शिक्षा होते, यानंतर अमेरिकेतला राजकीय हिंसाचार आणखी वाढेल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.